अहो, महायुतीत हे कसले नेते? एकीकडे बहिणीला ओवाळणी देतो म्हणायचं आणि दुसरीकडे थेट धमकी देऊन ओवाळणी परत घेऊ म्हणायचं. बहिणीला भावाने दिलेली ओवाळणी परत घेतली जाते का हो कधी? मग हे कसले भाऊ, ही कसली संस्कृती? नमस्कार. लोकसभेत दणका बसल्यावर आणि विधानसभा निवडणूक समोर आल्यावर महायुतीच्या सरकारनं योजनांचा नुसता सपाटा लावलेला आहे. लाडक्या बहिणीशी कोणाला काही देणं नाही हो, पण हे सगळं देणं घेणं आहे ना त्या खुर्चीशी, सत्तेशी. अर्थात हे काय लपून राहिलेलं नाही, आता जनतेला सगळं काही समजतं, जनता काही दूधखुळी राहिलेली नाही. लाडकी बहीण ही योजना दिसायला चांगली असली तरी या योजनेचे आयुष्य किती, केव्हा हे भाषणात गुंडाळणार की निवडणुकीनंतर चालू राहणार, याबाबत अनेक सवाल विचारले जात आहेत आणि ते सवाल विचारणं योग्य आहे ही शंका येणं देखील योग्य आहे, कारण निवडणुकीच्या तोंडावर आणि लोकसभेत दणकून पराभव झाल्यावर ही आठवलेलं आहे. पण आता या योजनेचा लपलेला हेतू, निवडणुकीसाठी असलेली खटाटोप, हे सगळं याच्यासाठी ही सगळी योजना सुरू आहे, हेच आता समोर आलेलं आहे. महायुतीच्याच नेत्याने या योजनेचा बुरखा टराटरा फाडलेला आहे. लाडक्या बहिणीला अजून ओवाळणी मिळायची आहे, पण त्याआधीच ती ओवाळणीच परत घेण्याची थेट धमकी दिली जाऊ लागली आहे. अहो, केवढा हा निर्लज्जपणाचा कळस. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून सध्या महाराष्ट्रातलं राजकारण चांगलंच पेटलेलं आहे. अर्थसंकल्पात महायुती सरकारने या योजनेची घोषणा केली होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आर्थिक दुर्बल घटकातील महिलांना राज्य सरकार प्रति महिना 1500 रुपयाचा हप्ता देणार आहे. योजनेचे 2 हप्ते लवकरच पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याचंही सांगितलं जात आहे. विरोधकांनी या योजनेमुळं सरकारी तिजोरीवर भार पडणार असल्याचं म्हटलं आहे. दुसरीकडे सत्ताधारी पक्षातील एका आमदाराने या योजनेबाबत धक्कादायक वक्तव्य करत घूमजाव केलेला आहे. निवडणुकीत आशीर्वाद दिला नाही तर तुमच्या खात्यातून 1500 रुपये परत घेणार असं धक्कादायक विधान महायुतीचे आमदार रवी राणा यांनी केलेलं आहे. अमरावतीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे प्रमाणपत्र वितरण सोहळा आमदार रवी राणा यांनी आयोजित केलेला होता. या कार्यक्रमात अर्थातच मोठ्या संख्येने महिलांची हजेरी लावली होती. सगळ्या लाडक्या बहिणी जमा झालेल्या होत्या. त्यावेळी हे राणा काय म्हणाले, तुमच्या खात्यातून 1500 रुपये काढून घेणार. अहो, त्यांनी हे म्हणता सगळ्यांना धक्का बसला ना. राणांनी केलेल्या वक्तव्याचा विरोधकाकडून मात्र आता जबरदस्त समाचार घेणं सुरू झालं आहे. अहो, आधी मनातलं बोलून गेले आणि नंतर सगळ्या बाजूनी वादळ उठल्यावर पुन्हा हे राणा थातूर मातूर खुलासा करू लागले. काय त्यांना हे सगळं काहूर उठल्यावर त्यांना हे करावंही लागलं. लाडकी बहीण योजनेचे पैसे कुणीही काढून घेऊ शकत नाही, यावरून कुणीही राजकारण करू नये असं कोण म्हणतात? राणा म्हणतात. आता या राणा यांना राजकारण करायचं नव्हतं तर त्यांची ही विधानं कशासाठी?
पैसे परत घेण्याचं विधान आपण गमतीनं केलं होतं असं राणा आता म्हणू लागले आहेत. आम्हाला जर मतं मिळाली नाही तर लाडकी बहीण योजनेचे देण्यात येणारे 1500 रुपये काढून घेतले जातील असं विधान रवी राणा यांनी केलं होतं. ही योजना नक्की कशासाठी आणली गेली याचा खुलासाच आता बोलण्यातून समोर आला ना. अहो, ज्याचं खाल्लं त्यांना जागलं पाहिजे असं देखील आमदार राणा म्हणाले आहेत. अरे भीक देतं का ओवाळणी? तसं पाहिलं तर या योजनेचा अनेक आमदार नेत्यांनी बाजार मांडलेला आहे, चक्क बाजार. लाडकी बहीण योजनेच्या अनेक फलकावर, फ्लेक्सवर आमदार नेत्यांचे फोटो झळकत आहेत या महायुतीच्या. अहो, योजनेसाठी पैसा सरकारचा, चमकोगिरी मात्र महायुतीच्या नेत्यांची. अहो, काय चाललंय काय हे? काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी तर शेलक्या भाषेत या राणांना सुनावलंय. सरकारी पैसा रवी राणाच्या कमाईचा आहे का, की राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या कमाई आहे का? रवी राणा जे बोलले ते सरकारच्या मनातलं बोलले आहेत. हेच मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मनात आहे. सरकारने ही योजना केवळ मतं मिळवण्यासाठी जाहीर केली आहे. राज्यातील बहिणींना फसवण्याचं आणि त्यांच्या भावनांशी खेळण्याचं काम या सरकारने केलं आहे, अशी प्रतिक्रिया विजय वडेट्टीवार यांनी दिली. रवी राणा हा बेईमान माणूस आहे, ते बहिणींना फसवण्याचं काम करीत आहेत. पैशाचं प्रलोभन दाखवून मतं विकत घेण्याचा प्रयत्न ते करीत आहेत. इतका बेईमान व्यक्ती मी राजकारणात पाहिलेला नाही. रवी राणांनी केलेलं विधान म्हणजे राज्यातल्या संपूर्ण महिलांचा अपमान आहे. सरकारने या महिलांची माफी मागितली पाहिजे आणि लाडकी बहीण योजना आम्ही मतांच्यासाठीच आणलेली होती याची कबुली दिली पाहिजे असे वडेट्टीवार म्हणाले आहेत. रवी राणा यांचे संताप आणणारे वक्तव्य वादाचे ठरलेले असतानाच ते एकटेच नाही आहेत यावर बोलणारे. एकनाथ शिंदे शिवसेनेचे आमदार महेश शिंदे यांनी तर थेट धमकी दिली आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सातारा जिल्ह्यातील कोरेगावचे आमदार महेश शिंदे हे एका कार्यक्रमात काय म्हणाले पहा, म्हणजे अगदी त्यांच्याच भाषेत सांगायचं आणि त्यांच्या शब्दात सांगायचं तर ऐका. एका व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज आला होता की मुख्यमंत्री साहेब, तुमची लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये आम्हाला नकोत, आम्हाला आरक्षण द्या. त्यावर मी त्याला फोन करून विचारले की तुला आरक्षण दिलं आहे, अजून काय पाहिजे, तुझ्या घरच्यांनी अर्ज केलेला आहे का? त्यावर तो बोलला की होय, अर्ज केलेला आहे. त्यानंतर मी म्हणालो तो अर्ज मी बाद करतो. निवडणूक आल्यावर स्क्रुटिनी होईल आणि कोण पात्र आणि कोण अपात्र होणार ह्या सगळ्या योजनेत हे निवडणुकीनंतर ठरेल. तुमच्या आमदारांना तुम्ही ओळखतात, गावागावातील कोपऱ्या कोपऱ्यात कोण राहतंय हे सगळं माहिती आहे. या इलेक्शनमध्ये पुढे पुढे करणाऱ्यांची नावं काढा, आपण त्यांचा कार्यक्रम डिसेंबरमध्ये करू. आता आमदारच अशा धमक्या द्यायला लागले तर मतदारांना करावं काय? किंवा महायुतीला या अशा सगळ्या वागण्यातून फलित मिळेल ते काय? काय बोलायचं? अहो, महायुतीत हे कसले नेते? एकीकडे बहिणीला ओवाळणी देतो म्हणायचं आणि दुसरीकडे थेट धमकी देऊन ओवाळणी परत घेऊ म्हणायचं. बहिणीला भावाने दिलेली ओवाळणी परत घेतली जाते का हो कधी? मग हे कसले भाऊ, ही कसली संस्कृती? बहिणीच्या ओवाळणीचाही चक्क व्यवहार बाजार. ओवाळणी देतो त्या बदल्यात मतं द्या, मतं नाही दिली तर ओवाळणी परत द्या. अहो, महाराष्ट्राला लाज वाटेल अशी विधानं ही नेते मंडळी करतात तरी कशी? बहिणीची काळजी म्हणून ही योजना आणलेली नाहीच हो, पण हेच नेते आता हेच सांगू लागले आहेत. लोकांचे पैसे लोकांना देताना मतामधून त्याची परतफेड मागितली जातेच कशी? लाडक्या बहिणीला हा मोठा झटका आहे. कदाचित यापेक्षा मोठा झटका 3 महिन्यानंतर बसू शकतो. त्यावेळेला ही योजना कुठल्या कुठं गेली असेल अशी देखील शक्यता व्यक्त होत आहे. मित्रांनो, बहिणीला दिलेली ओवाळणी परत घेण्याची धमकी देणाऱ्या या खुर्ची बहादर नेत्यांना तुम्ही काय सांगाल? कमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त व्हा. आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.